नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी टेक मित्र आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. बांधकाम कामगार मजूर नोंदणी करण्यासाठी तुम्हाला नव्वद दिवसाचे प्रमाणपत्राची आवश्यकता असते, परंतु हे प्रमाणपत्र मिळण्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येतात, कारण हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामसेवक देत नाहीत. नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रासाठी तुम्हाला जास्त काळजी करण्याची आवश्यकता पडणार नाही. हे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तुम्हाला कोण देणार आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने हे प्रमाणपत्र तुम्हाला मिळणार आहे, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत बांधकाम कामगारांना शासन विविध योजनांच्या माध्यमातून लाभ देत असते. त्यांच्यासाठी सामाजिक सुरक्षेच्या विविध कल्याणकारी योजनाही राबवते. बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी नव्वद दिवसाचे बांधकाम क्षेत्रासंबंधित काम केल्याचे प्रमाणपत्र आवश्यक असते. हे नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याची सोपी आणि सुटसुटीत पद्धत करावी असे निर्देश कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज दिलेले आहे. मंत्रालयात नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्याबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस कामगार विभागाच्या प्रधान सचिव I A Kundan, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, विकास आयुक्त असंघटित कामगार तुकाराम मुंढे आदी उपस्थित होते. कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर म्हणाले की ग्रामीण भागात बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या योजनांचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेत गाव पातळीवर ग्रामविकास विभागाने दोन हजार सतरा मध्येच काढलेल्या शासन निर्णयानुसार ग्रामसेवक नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देतो. मात्र सध्या ग्रामसेवकामध्ये संभ्रम अवस्था दिसून येते. ग्रामविकास विभागाने या शासन निर्णयानुसार ग्रामसेवकांना प्रमाणपत्र देण्याबाबत निर्देशित करावे. इथं तुम्ही पाहू शकता यांनी काय सांगितलेलं आहे की नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र हे ग्रामसेवकांनी द्यायचं आहे, असा जी आर दोन हजार सतरा मध्ये ग्रामविकास विभागाने काढलेला होता. तर त्याच संबंधित ग्रामविकास विभागाला आता निर्देश देण्यात आलेले आहेत की ग्रामसेवक यांना सांगून नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र तुम्हाला देण्यात यावं. बांधकाम क्षेत्राशी निगडीत असलेल्या कुठल्याही कामगार कल्याणकारी मंडळाच्या विविध योजनांच्या लाभापासून वंचित राहता कामा नये याबाबत दक्षता घेण्यात यावी. मुंबई शहरात बांधकाम कामगारांची नोंदणी वाढवण्यास शहरात मोठ्या प्रमाणावर बांधकाम कामगार आहेत, मात्र नोंदणी अभावी लाभापासून वंचित असल्याने निदर्शनास आले आहे. पात्र शेवटच्या बांधकाम कामगारांना कल्याणकारी मंडळाचा लाभ मिळाला पाहिजे, अशा सूचनाही कामगार मंत्री ॲडव्होकेट फुंडकर यांनी दिलेल्या आहेत. म्हणजे आता नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र हे तुम्हाला ग्रामसेवक यांच्या मार्फतच मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही बांधकाम कामगार म्हणून ऑनलाईन नोंदणी करू शकता. नोंदणी कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तोही तुम्ही पाहून तुमची घरबसल्या नोंदणी करू शकता. आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.